ओला लोकांकडनं आता मागणी मदतीची आहे आणि ओला दुष्काळाची आहे.
मी जालन्याची पालकमंत्री आहे. जालन्यामध्ये आणि बीडमध्ये प्रचंड प्रचंड अतिवृष्टीची परिस्थिती आहे, गंभीर परिस्थिती आहे. अक्षरशः काही गावांना सुरक्षेसाठी उचलून आणावं लागलेलं आहे. मी 10 दिवस जवळपास तिकडेच होते बीडमध्ये. आज मी आलेली आहे ते कॅबिनेटमध्ये या विषयांवर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करण्यासाठी. लगेच संध्याकाळच्या विमानाने मी औरंगाबाद, उद्या जालना, परत बीडला मुक्कामी जाणार आहे. खूप खूप गंभीर परिस्थिती आहे. लोकांचे घरं वाहून गेलेले आहेत. शेताचं नुकसान एकीकडे आहे, पण अक्षरशः गावाच्या गावं हे पाण्याखाली, चिखलाखाली आहे. हा सगळा रिपोर्ट सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी कलेक्टरकडनं घेतलाच असेल. आम्ही पालकमंत्री म्हणून आणि बीड जिल्ह्याची पण मंत्री म्हणून चर्चा करू आणि यामध्ये आता मुख्यमंत्री महोदयांचे काय निर्देश असतील ते आम्ही घेऊन पुढचे कामं करू.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी समोर येताना.
आता हे कॅबिनेटमध्ये आम्ही चर्चा करू आणि याच्यावर उचित होईल सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून योग्य ते प्रेस नोट आपल्याला मिळेल.
केवळ शेती पिकाचं आणि घराचं नुकसान आहे, शेती खरवडून गेली अनेक
शेती खरवडून गेलेली आहे. अनेक ठिकाणी तर असे नदीकाठचे जमिनीच असे लॉटच वाहून गेले आहे. कदाचित खूप वर्षांपूर्वीचा तो भरणा असावा. तर हे सगळे विषयाचे पंचनामे झालेले आहेत, चालू आहेत. सध्या लोकांना वाचवणं, पाण्यात गावं बुडाली त्यांना सुरक्षितपणे आणणं आणि त्यांच्या खाण्यापिण्याची त्यांच्या निवासाची व्यवस्था करणे हे फार महत्वाचं आहे, तात्काळ आहे. बाकी सगळ्या गोष्टीसाठी मला मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, ते निर्णय.